चंदगडच्या दौलत साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांच्या बोनससह ९ मागण्या सोडवण्याचं आश्वासन अथर्व कंपनीनं दिलंय. पण फरकासह वेतन वाढीबाबत ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे कामगारांनी जनरल ड्युटी वगळता अन्य शिफ्टमध्ये कामावर जाण्यास स्पष्ट नकार दिलाय. फरकासह वेतन करार लागू होईपर्यंत दौलतचा यंदाचा ऊस गळीत हंगाम सुरू होऊ देणार नाही, असा इशारा कामगारांनी दिलाय. चंदगडचा दौलत सहकारी साखर कारखाना दीर्घ मुदतीच्या लीजवर अथर्व कंपनीनं चालवायला घेतलाय. पण कामगारांची देणी अजून प्रलंबित आहेत. विविध 11 मागण्यांसाठी कामगारांनी प्रशासनाकडे दाद मागितली. या पार्श्वभूमीवर मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात संयुक्त बैठक झाली. तब्बल 3 तासाच्या चर्चेनंतर अथर्व कंपनी प्रशासनानं 11 पैकी 9 मागण्यांवर सकारात्मक भूमिका घेतली. दिवाळी बोनसचा प्रश्न मार्गी लावण्याबरोबरच हंगामी 102 कर्मचाऱ्यांना कायम करण्याचं आश्वासन अथर्व प्रशासनानं दिलंय. पण वेतन आयोग लागू करण्यास कारखाना प्रशासनानं नकार दिला. वेतन आयोग खाजगी कारखान्याला लागू होत नसल्याचा मुद्दा बैठकीत रेटण्यात आला. त्यावर साखर सहसंचालकांनी खुलासा करावा अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली. तसंच साखर आयुक्तांकडून मार्गदर्शन मागून वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात तोडगा काढण्याचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. दरम्यान डाव्या चळवळीतील नेते उदय नारकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच दौलतच्या कामगारांशी संवाद साधला. पण फरकासह वेतन आयोग लागू होईपर्यंत शिफ्ट ड्युटीवर जाणार नाही अशी भूमिका कामगारांनी घेतली. वेतन आयोगाशिवाय दौलत साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही असा इशारा कामगारांनी दिलाय. त्यामुळे दौलतच्या गळीत हंगामापुढं पेच निर्माण झालाय.